Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर तुमच्या भरपूर जणांची तीच रिपीट कमेंट्स होते की तू आणि रोहित सेपरेट का झोपता. मी एका व्लॉगमध्ये बोलून गेली बोलता बोलता की मी आणि रोहित सेपरेट सेपरेट झोपतो. कधीतरी सांगेन मी तुम्हाला का झोपतो ते, पण मी असं एवढं नव्हतं मनावरती घेतलं ते, जे की तुम्ही खूप जास्त मनावरती घेतलं आणि मला कमेंट्स करायला सुरुवात केली की तू का झोप, तुम्ही दोघेजणी का सेपरेट झोपता. म्हणजे मी जो व्लॉग टाकेन त्या व्लॉग खाली ती कमेंट्स आहेच की तुम्ही दोघेजण का सेपरेट झोपता आम्हाला सांग. तर त्या संदर्भात आजचा व्लॉग होणार आहे. तर त्या अगोदर सकाळची उठली आणि ऑइल पुलिंग करत करतच वर्कआउट केलं होतं. त्यानंतर मी ऑइल पुलिंग केली. आज काय बाहेर वर्कआउट केलं नव्हतं, आज घरामध्येच वर्कआउट केलं होतं. आणि वर्कआउट झाल्यानंतर मी साफसफाई करायला घेतली, कारण रात्री आमच्याकडे पाहुणे आले होते आणि गॅलरीमध्येच सर्वजण बसले होते, त्यामुळे खूप पसारा पडला होता गॅलरीमध्ये. मग तोच पहिल्यांदा तर क्लीन करायला घेतला आणि ऑइल पुलिंग त्याचसोबत मी करते. मला निवांत बसून करायला वेळ नसतो बाबा, त्यामुळे त्या पाच ते दहा मिनटामध्ये माझी घरं झाडून होतात. त्यामुळे मी ऑइल पुलिंग करत करतच काही ना काही काम करत असते. तर कचरा पण पाहू शकताय तुम्ही, खूप जास्त साठलेला होता कचरा. असं तर सगळ्या घराची साफसफाई मी संध्याकाळची करते, म्हणजे फक्त नॉर्मली घरं झाडते. फरशी पुसणं किंवा डीप क्लिनिंग असतं ना म्हणतो ना ज्याला आपण, ते मी संध्याकाळचं करते, कारण सकाळचा वेळ भेटत नाही मला वर्कआउट वगैरे या सगळ्या गोष्टींमुळं. पण आज मला वेळ होता सकाळचा, सॉरी <laughs> आवाज अडकलाय. तर आज मला वेळ होता कारण रात्री चिकन वगैरे केलेलं होतं आणि ते शिल्लक भरपूर होतं. तर रोहित तर तेच खाणार होता, कारण रात्रीच्या भाकरी पण शिल्लक होत्या आणि चिकन पण शिल्लक होतं. मग माझ्यासाठी तर काय डब्बा नव्हती मी करणार, म्हटलं बाहेरच काहीतरी खावं डोसा वगैरे असं, त्यामुळे म्हणून मग म्हटलं साफसफाई तरी करावी. आणि घरं झाडली आणि मला खूप जास्त भूक लागते वर्कआउट वगैरे झाल्यानंतरनी, त्यामुळे कलिंगड घेतलं खायला. तर तुम्ही भरपूर जण हे नोटीस करत असाल की माझ्या खाण्यामध्ये कलिंगड खूप असतं. तर कलिंगड खूप कमी कॅलरीज असलेलं फ्रूट्स आहे, त्यामुळे जर तुम्ही वेट कमी करायचा विचार करत असाल तर कलिंगड स्वस्त पण आहे पहिली गोष्ट तर, आणि त्याच्यामध्ये कॅलरीज खूप कमी असतात, त्यामुळे तुम्ही हे खाऊ शकता जर वेट कमी करायचं असेल तर तुम्हाला. आणि मी माझं असं नाही की मला वेट कमी करायचं आहे, मला माझं वेट आहे तेवढंच ठेवायचं आहे, फक्त मसल स्ट्रॉंग बनवायचे आहेत आणि थोडेफार पोटावरती चरबी आहे ती कमी करायची आहे, बाकी काही नाही. तुमच्या भरपूर जणांच्या त्या पण कमेंट्स असतात की तू वेट का कमी करते, तू मापात आहे, तर तसं नसतं, आहे तेच फिट राहण्यासाठी मी वर्कआउट करते. तर त्यानंतरनी मग राहिलेले परत मी घरं वगैरे झाडायला सुरुवात केली खाऊ खाऊन झाल्यानंतर. तर इकडे रोहित झोपलेला होता आणि मी हॉलमध्ये झोपलेली होती. तर आता तुमच्या भरपूर जणांच्या कमेंट्स होत्या, तर त्याचा आता फायनली मी उत्तर देते.
की आम्ही का सेपरेट झोपत होतो. तर पहिली गोष्ट तर असं काही त्याचं काही प्रॉपरली रिझन नाही आहे की आमची खूप मोठी भांडणं झालेत आणि मग आम्ही सेपरेट झोपतोय, तर असं काही नाही बिलकुल. तर रोहितचा कसा विषय आहे, रोहितला जास्त फॅन चालत नाही आणि मला फॅ मला गरमी सहन होत नाही, मला कसलीच गरमी सहन होत नाही. रोहितला नॉर्मली जरी फॅन असेल ना तरी आमच्या बेडरूममधला फॅन नाही ना, काय झालं आहे तो प्रॉब्लेम, ते एकदम स्लोली स्लोली चालतोच, किती स्पीड केलं तरीसुद्धा तो स्लोलीच चालतो. त्यामुळे मला बेडरूममध्ये अजिबात झोप लागत नाही. मग मी हॉलमध्ये झोपते, कारण आमच्या हॉलमधला फॅन चांगला आहे त्यामुळे. आणि मग त्याला नाही जास्त हे होत, म्हणजे फॅनची हवा वगैरे नको बोलतो तो, आणि त्याला चालतं नॉर्मली फॅनमध्ये पण, त्यामुळे मग आज ह्या रिझनमुळे फक्त आम्ही सेपरेट झोपतो, बाकी कोणतंच रिझन नाही. हां, कधी भांडणं वगैरे झाली आणि किंवा झोपतो कधीतरी सेपरेट, पण शक्यतो नाहीच. आणि शक्यतो ह्या गोष्टीमुळं की तो पबजी खेळतो रात्रीची आणि मला झोपायला लवकर लागतं. मी दहा आ सॉरी आला की नाही तो की अकरा साडे अकरापर्यंत झोपून जाते, कधीतरीच जागते बारा एक वाजेपर्यंत, नाहीतर शक्यतो आता अलीकडे अलीकडे तर मी लवकरच झोपायचा प्रयत्न करते अकरा साडे अकरा वाजेपर्यंत, कारण सकाळचं पण वर्कआउट वगैरे करावं लागतं. आणि तो पबजी खेळतो आणि त्याचा आवाज वगैरे, पोरांचं माहिती आहे ना पबजी खेळताना किती कालवा करते, म्हणून तो एकतर मी बेडरूममध्ये असले की हॉलमध्ये जातो, मी हॉलमध्ये असले की तो बेडरूममध्ये जातो, असं होतं. एवढंच रिझन फक्त आहे आम्ही सेपरेट झोपण्यामागं, असं कोणतंही नाही. आणि भांडणं झाली तरीसुद्धा कधीतरी आम्ही सेपरेट झोपतो, नाहीतर नाहीच. कळलं आता तुम्हाला? तर फ्रेंड्स, इकडे माझा आहे ना व्हिडिओ शूट करायचा चालले. आता मी कामावरती चालले, पण कामावर जाता जाताच म्हणलं एक आयडिया आली की व्हिडिओमध्ये कसं कसं काय काय बोलायचं, त्यासाठी मी आता व्हिडिओ शूट करते. तर तुम्हाला पण इन शॉर्टमध्ये थोडीशी क्लिप दाखवते. अर्बन वाईबचं शूज क्लीनरचं प्रमोशन करते मी, तर तेच
माझं दिसताना माझा बसली तिथे उपटायचं समज.
काय बघा फ्रेंड्स, तुम्ही म्हणता ना तुम्ही एकत्र का झोपत नाही, ह्याची इच्छा असते की ह्याला एकटा एकांत पाहिजे, जो की रोहित संध्याकाळी आल्यानंतर मी त्याला विचारेल, कारण त्यांनी मला विचारलं, त्यांनी कमेंट्स पाहिले कुठल्या व्लॉगमध्ये तू बोलले की आपण सेपरेट झोपतो म्हणून, तर तेच सांगत होती मी त्याला, पण तो चिडला थोडासा, त्यामुळे मी पुढचं क्लिप घेतली नाही.
कुठल्या व्हिडिओ मध्ये म्हणली तू?
तर सकाळचं मॉर्निंगला उठून रोहितने हा नवीन शर्ट आणलेला होता जो की मी घातला, कारण रोहितने कपडे आणले नवीन की त्याचे असो किंवा कोणाचेही, म्हणजे कोणाचेही म्हणजे त्याची नवीन कपडे असेल तर मी घालते लगेच, तर माझे नवीन असो किंवा त्याचे, त्यामुळे हवऱ्यागत मी सकाळचे कपडे घातलेले होते त्याचा शर्ट. आणि त्यानंतर मग इकडं वर्कआउट केलं मॉर्निंगला. तर हे वर्कआउट सगळं टमीसाठी करत आहे मी, कारण माझ्या पोटावरती चरबी खूप आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे पोटावरती पी सी ओ डीमुळे प प्रत्येकाच्याच पोटावर जास्त दिसतं, कारण तुम्हाला सांगते मला सुद्धा पी सी ओ डीचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे माझी पण टमी दिसते आणि खूप दिसते. पण त्या ती जर कमी करायची असेल तर तुम्हाला पहिली गोष्ट तर बाहेरचं खाणं प्रॉपरली बंद करावं लागेल, त्याशिवाय पोटावरची चरबी अजिबात कमी होणार नाही. तुम्ही किती वर्कआउट करा, तुमचं खाणंसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे जर पोटावरची चरबी कमी करायची असेल तर.
आणि थोडीफार चरबी असतेच, एवढं कोण प्रॉपरली डाएट फॉलो करत नाही, त्यामुळे थोडीफार असतेच, तर ती नॉर्मली आहे. पण जर जास्त असेल तर हे सर्व वर्कआउट जे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते ते करा तुम्ही. टमीसाठी खूप खूप उपयुक्त आहे वर्कआउट हे. आता तुम्हाला एक मी सांगते, आता माझी बहीण आणि माझ्यात सुद्धा ना, माझ्या बहिणीला प्रॉपरली रेग्युलर पिरियड्स आहे, time to time, date to date असं म्हणेन मी. आणि तिला पी सी ओ डीचा कसला म्हणजे कसलाच प्रॉब्लेम नाही बरं का. तर तिला ना तुम्हाला सांगते, तिच्या पोटावरती ना एक पर्सेंट, एक काही झिरो पर्सेंट पण टमी सापडणार नाही, एवढी ती स्लिम आहे. कोणतंही वर्कआउट नाही, बाहेरचं पक्कळ खाते ती, गुरागत खाते असंच म्हणेन मी. तरीसुद्धा तिला ना अजिबात वेट कसलंच गेन होत नाही. आणि मला थोडं काय बाहेरचं खाल्लं किंवा काय केलं लगेच वेट गेन होतं. तर ह्या गोष्टी असतात पी सी ओ डीमुळे. तर असं असतं की काही जण बोलतात की बाबा आम्ही हे करून हे केलं किंवा काय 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 काय, मी बघते काही व्लॉगरचं खोटं बोलतात ते असं मला वाटतं, कारण त्यांचं ते शरीरच असतं. कारण मी हे पण नोटीस करते की बाबा ते बाहेरचं खूप खातात तरी त्यांचं वेट काय गेन होत नाही. कारण असतं, आता माझ्या बहिणीनेच मी अनुभवलं हे की आता तिला बाळ झालं तरीसुद्धा एक पर्सेंटसुद्धा तिचं पोट वरती आलेलं नाही आहे, थोडंसुद्धा नाही. तर तिने खूप हलगर्जीपणा केला होता, पोट बांधलं नव्हतं, काय नव्हतं, असं गरमीमध्येच शाहू झालेला होता त्यामुळे. पण अजिबात नाही, खूप छान तिची फिगर आहे न कोणतंही वर्कआउट न करता. तर असं असतं. त्यामुळे ना काही वर्क काही व्लॉगर लोकं खूप तुम्हाला काय दिशाभूल करतात की बाबा हा आम्ही मी तुम्हाला सांगते मी कशी कमी केलं वेट किंवा काय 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 काय. तर पहिली गोष्ट त्यांचं ते शरीरच जन्मता तसं असतं. तर अशा अशा त्या लोकांना बळी पडू नका तुम्ही, असं म्हणेन मी. वर्कआउट करणं आणि बाहेरचं खाणं तुम्हाला प्रॉपरली टाळावं लागेल जर तुम्हाला फिट राहायचं असेल तर. असं नाही म्हणत की मी बाहेरचं खातच नाही, मी पण खाते बाहेरचं, पण एक लिमिट असतं. आणि सध्या तरी मी जरा जास्त बाहेरचं खाणं टाळते, कारण मला पोटावरची चरबी खरंच कमी करायची, कारण खूप जास्त पोटावरती टमी दिसते माझ्या. त्यामुळे मी बाहेरचं खाते, मला सुद्धा खायला खूप खूप लागतं, पण शक्यतो मी असं हेल्दी खाण्याचा प्रयत्न करते. कुठं फळ खा किंवा काही नॉर्मली सांगेन मी तुम्हाला कधीतरी डाएट प्लॅन व्यवस्थित. पण तुम्हाला जर वेट कमी करायचं असेल तर पहिल्यांदा तर बाहेरचं खाणं कंट्रोलमध्ये आणावं लागेल. आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा असंच. मला शुभमने लास्ट टाईम विचारलं, मला पिरियड आलेली, तुला मोमोज आणू का म्हणून, म्हणजे माझ्या भावाने. तर तुम्हाला सांगते मी त्याला मेसेज केला की नको, मी बाहेरचं खाणं बंद केलं आहे. त्याला माहिती आहे मला मोमोज आवडते आणि त्याला माहीत होतं मला पिरियड्स आलेत, तर त्याने मला मेसेज केलेला की आणू का म्हणून, पण मी नको बोलले. तर असं असतं, थोडंसं आपल्याला पण आपल्या ह्याच्यावरती कंट्रोल करावं लागतं. असं नाही की मी खातच नाही बाहेरचं, पण कधीतरी खायचं, कळलं. आता परत परत मला विचारत जाऊ नका वेट कमी करायसाठी काय काय करू, कारण तुम्ही जर छोट्या छोट्या गोष्टी ऑब्झर्व केल्या तर समजेल की वेट कमी करायसाठी काय काय लागतं. आणि माझ्या पण व्लॉगमध्ये मी थोडंफार थोडंफार तुम्हाला सांगतच जाईन, अधूनमधून का होईना. तर चला भेटूयात आपण अजून एका अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर करत जा, कारण तुम्ही लाईक करत नाही. तर प्लीज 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 रिक्वेस्ट करते की लाईक करा, कारण एका लाईकमुळे माझा व्हिडिओ अजून इतर जणांपर्यंत पोहोचेल.
म्हणजे मला पण अजून भारी वाटेल की बाबा हा व्ह्यूज येतात, लोकांना माझे व्लॉग आवडतेत. आणि तुमच्या कमेंट्स पण करत जा, कारण मला पण समजेल तुम्हाला किती माझे व्लॉग आवडतात. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.